अयो, गोळ्याला कधी पटलं गर्लफ्रेंड?
हे कधी जमलं?
जान जानू बोल ना, जेवली का तू? कस काय मला सोडून तुला जेवण गेलं? होय, अगं मी सकाळपासून उपाशी आहे ग, आणि तू खुशाल खाऊन बसली, मला विचारलं पण नाही. हम्म, लय गोड असतो. I love you. एकदा म्हण ना, म्हण ना.
गोळ्या, ए गोळ्या, अरे काय झालं?
काय
काय कुणाचा?
फोन चाललाय मैत्रिणीचा, गर्लफ्रेंडचा आहे.
अयो, गोळ्याला कधी पटलं गर्लफ्रेंड?
हे कधी जमलं? सांग की, सांग की.
ए गोळ्या
अरे सांग ना दमान जरा.
हा सांग सांग सांग.
जानू थांबा दोन मिनिटं, सांगतो ना तुम्हाला नंतर, कशाला डिस्टर्ब करताय रे?
ए ए नाही नाही, आता सांग.
नाही नाही आता सांग की.
हा
हाय आमच्याकडे वेळ आहे लय, सांग सांग.
फोन चालू फोन चालू फोन चालू फोन चालू.
फोन चालू आहे माझा, बोलणं झाल्याच्या नंतर सांगतो तुम्हाला निवांत.
ए गोळ्या असं करत असतात का लगे?
हा,
ए करण्या यांना पिटव.
सांग की.
ए जाओ तुम्ही नंतर.
अरे अरे सांग ना.
बरं लग्नापर्यंत गेली का बोलणी?
हा
लग्नाबद्दल बोलू गेली का?
नाही ना.
अरे नाही अजून लग्न ठरल्यावर सांगतो तुम्हाला. जावा जावा.
बर, ठरल्यावर नक्की सांगायचं हा?
हा हा चालते चालते.
हा
बोलवा बर का. हा बुंदी खायला येतो.
हा हा हा, चालते चालते.
चल, चल, चल.
अग अग काय नाही जानू, ते आमच्या गावातले माणसं आहेत, ते विचारते ते लग्न कधी करणार आहे तुम्ही? त्यांना काय सांगू मग आपण कधी लग्न करणार आहे? ऐक ना, तुझ असं लवकर सांग, असं म्हणजे टाइम नको लावू. हा हा हम्म. ऐक ना, तुला बोललं की मला असं आहे ना, असं एकदम असं भारी वाटतंय. बोल ना जानू, बेबी, क्वीट गर्ल, डॉल. हा ना, अगं तुला बोलल्या बिगर आहे ना माझा दिवसच जात नाही. हा ना, काय करू, तू एकटं भेटायला ये म्हणलं तर भेटायला पण येत नाही.
अ, अ. तिकडं काट्यात कुठं चाललाय? इकडे रस्ता राहिलाय.
एक काय रे?
तिकडे काटे आहे गोळ दादा.
अरे हा, अरे प्रेम रे, प्रेम प्रेम.
चला इकडे चला.
अ- अगं काय नाही. <laughs>
प्रेमात आंधळ झालंय बाबा.
ए
काय
हा हा बोल ना. काय नाही काय नाही, ते आहे माझा एक मित्र आहे, हा ते भेटला होता. हा ना, तू कधी येते मला भेटायला? ये की. हा
जुबी आता काय येईल तुम्ही?
काय?
ये रे तिकडे,
थांब थांब, काय झालं?
वीर आहे तिकडे.
अरे हा वीर नाही का, अरे प्रेम रे प्रेम.
इकून चला तुम्ही, इकून चला.
थांबा थांबा. अरे करणे असंच असतं प्रेमात पडल्यावर, वीर काय काटे काय, काय दिसतच नाही समोरच.
चला चला, मी आहे आता आताच.
हा तुझ्या प्रेमात मी ठार येडा झालोय बघ. हा ना, मला पुढं काय चाललंय तेच दिसत नाही.
अ, अहो, तिकडे कुठे, इकडे वाट राहिली, तिकडे कुठे चालले?
थांबा, काय रे?
तिकडे कुठे
अरे कारण मी याला चाललोय.
याला?
हा.
अहो लोकाची बिताड काला रंग बिता. चला तिकडे जाऊ दुसरी.
अरे असं सांगत जा ना मग मला.
आता तुम्ही तंगील झालाय त्या फोन मध्ये.
अरे प्रेम रे करणं, प्रेम.
हा हा चालते चालते.
हा प्रेमात असंच असत. बर तू बोल. हा ऐक ना, तुझ्या बिगर आहे ना, तुला बोलल्या बिगर मला भूकच लागत नाही, ताण लागत नाही, रात्रीची झोप येत नाही. हा ना, लाईटीशिवाय बल लागत नाही आणि तुला बोलल्या बिगर माझा दिवस उजडत नाही.
ती पॅन्ट फाटली ती बदला.
पॅन्ट ती आत्ता फाटली, घरी गेल्यावर बदली. चल.
चालते.
अगं काय नाही, ते माझा एक मित्र आहे, ते लय डोक्यात ठोय, सारखं भनभन करतो माझ्या मागे.
डोक्यात आहे मी मी चाललो.
नाही थांब थांब, ए करणे थांब, अ, नको जाऊ, नको.
डोक्यात आहे मी चाललो मग.
नाही मी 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 चल.
हा चाल चालेल चालेल.
अगं हा तू बोल बोल. बरं ऐक ना जानू, तुला काय आवडतं? वा सोनं. अगं तू काळजीच करू नको, आपण आहे ना अख्खं सोन्याचं दुकान खरेदी करू.
ए यार गोळ्या मधून कुठून चलतो बघून चलत जा ना जरा.
करण्या वल्ल कस काय झालं रे मी?
हा अमृत होतो गोळू दादा, अमृत चला लवकर.
अ, काय नाही बोल तू. हा अमृताचा छिडकाव झाला माझ्या अंगावर, तुझ्या प्रेमात मी नाहून निघालो. हा ना. काय पाच हजार लगेच पाठवतो लगेच. हे बघ आले बघ, जीपी केलं तुला. हा अ, मग. अरे तुझ्यासाठी मी कधी बी हजर असणार.
कुणाला गुलगुल बोलायला एवढं?
अ, थांबा. अरे अ, वहिनी सोबत बोलतोय तुझ्या.
वहिनी अय, प- पोरगी बिरगी पटीले काय गोळ्या?
हा हा मग <laughs> तुला कशाला?
हा हे लावा, मला बोलते की. अरे, अ- अय, असं कसं?
नको, तू नको बोलू.
उद्या तुम्हा दोघांचं लग्न झालं आणि ती म्हणली कोण होता ती मला बोलू दे म्हणणार आणि तू सांगितलं असा असा होता आणि ती म्हणली की मला भाऊजीला बोलायचं होतं, मग तुम्ही नाही, तुम्हा दोघांचे भांडणं झाले, मग कसं करायचं सांग बरं?
हा
मग किती वाईट आहे ती, किती अवघड होईल सांग बरं?
अरे पण तू काय बोलशील बांड्या?
काय नाही, मी फक्त नमस्कार घालतो मी त्यांना.
बघा दोन शब्द बोला, जास्त नाही, फक्त नमस्कार घाला.
हा दोन दोनच शब्द बोलणार मी. हम्म, हम्म.
बरं ऐक ना, क- काय
नको फोन नको.
आ, ते म्हणतो ना दोन शब्द बोलन, तेवढंच राम राम नमस्कार घालून फक्त.
नको पण नको पण
ए
बोलू दे की ना. तुझं का पोटात तुझं काय आहे का तुझी?
बर ऐक ना, माझा एक मित्र आहे, त्याला फक्त दोन शब्द बोल, जास्त नको.
हा. हा. हे दे.
कोणा
हॅलो <laughs> अं, नमस्कार. अं, तु- तुम्हाला बहीण आहे का? नाही वय? तुमचं लग्न झालंय का? नाही वय? आयला राव, आवाज लय गोड आहे राव. I love you. माझ्यासोबत लग्न करताल का? ए, नाही नाही ए, ए, श- अहो, शिव्या देऊ नाही. एक मिनिट, एक मिनिट, गोळ्या बोल, गोळ्या बोल, ए, एक मिनिट, ए, बाबा गोळ्या बोल राव.
अरे भांडी आहे, अरे काय केलं तू? हॅलो, अगं ऐक ना, आ- आ- ऐक ना. अरे अगं त्याचं नको एवढं मनावर घेऊ. अगं तो डोक्यात ठॉय आहे, त्याचं लग्न होत नाही म्हणून ते लय अडवणी करते. ब- ऐक ना, ऐक ना. आ- आ- ठेवला फोन, मला ब्लॉक करणार म्हणली.
मी सांगितलं होतं नका देऊ ते भांड्याकडे.
करण्या आता सगळीकडे ब्लॉक करणार म्हणली मला ती.
हा. आता मला नका सांगू.
परत फोन नको करू म्हणली.
मी सांगितलं होतं भांड्याकडे देऊ नका.
बांड्या दरवाजा उघड, मला माहिती आहे तू आतमध्ये आहे. बांड्या एकदा तिला सॉरी म्हण रे, तिने मला ब्लॉक केलंय. तू काय एकदा सॉरी म्हणला ती मला अनब्लॉक करीन रे. बांड्या, बांड्या दरवाजा खोल ना. हे बघ बांड्या, ती जर मला नाही भेटली ना तर मी मरण बर का. मी तर तुझ्या दारात मरण. आ, मी मी जातच नसतो. बांड्या
ए भांड्या, अरे उघड किती आला का?
अरे जरा मित्राची किव येऊ दे राव.
ए गोळ्या, काय झालं? ठरलं का तुझं लग्न?
हम्म, काय तारीख काढली सांग लवकर आम्हाला, चल.
त्या तर आता तुमच्यामुळे माझा ब्रेकअप झाला
कळव कळव.
हं?
आणि तुम्ही आता होय मला विचारायला.
अरे झालं काय ते तर सांग.
फक्त तुमच्याकडे
हा अरे गोळ्या, बुंदी माझी फेवरेट आहे. तुझ्या लग्नात बुंदी खायची मला आणि तू काय माग लागला माझ्या?
अरे गोळ्या, मला पण पेढे खायचे रे गोळ्या.
आ, इथं माझा ब्रेकअप झालाय आणि तुम्हाला बुंदी पेढे खा वाटलं तर थांबा तुम्ही, थांबा.
ए यार थांब, ए यार थांबा थांबा थांबा.
आ, सरपंच सोडा तुम्ही, सोडा.
ए ए गो- ए गोळ्या, अरे तू का त्या पोरींच्या मागे लागला रे?
काय अहो सरपंच, यांच्यामुळे माझा ब्रेकअप झालाय.
तुझा ब्रेकअप झालाय आणि तुला कधी प्रेम झालं?
हा कालच
आणि तुला कुठं पोरगी भेटली?
ऑनलाईन भेटली होती एक.
ऑनलाईन पोरगी भेटली?
हा काल.
कधी भेटली? काल भेटली.
हा आज झालाय.
आणि ब्रेकअप कधी झाला? मग बरोबर आहे.
काय झालं सरपंच?
ऑनलाईन प्रेम झालंय, ऑनलाईन मुलगी भेटली आणि आता तो ब्रेकअप झाला तो पण ऑनलाईन, म्हणजे ती मुलगी तुला भेटली नाही.
हा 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 नाही.
अरे सध्या आहे ना, सध्या गोळ्या
सरपंच पाच हजार रुपये सोडले तिला, पाच हजार रुपये
हा तिने
कोणी
गोळ झाला रे.
माझ्याकडून पाच हजार रुपये पण घेतले.
पाच हजार मागितले आणि तुला ब्लॉक केलंय का?
हा हा ब्लॉक केलंय. म्हणजे मी तिला पाच हजार पाठवले जीपीने, लगेच तिने मला ब्लॉक केलंय.
केलं ना?
हा
हा, मग लक्षात घे गोळ्या, सध्या आहे ना हे ना प्रेमाच्या नावाखाली, मैत्रीच्या नावाखाली ना हा मोठा लय स्कॅम चालू आहे.
होय.
हे ऑनलाईन आहे ना मैत्री करत्यात, मग नंतर म्हणतात प्रेम आहे, गुलू गुलू बोलत्यात आणि प- कोण पैसे मागतं, कोणी रिचार्ज मारून घेतं, कोणी गिफ्ट मागतं, हे सगळे त्यांना भेटलं की लगेच ब्लॉक करून टाकतात.
हा हा
कळलं का? आता तू हे किती पाच हजार गेले ना, आता तरी हुशार हो.
हा नाही सरपंच, आता कानाला खाडा लाव.
हा.
हा आता नाही.
ए करण्या, अरे काय झालं त्या गोळ्याला?
हा.
असा का बसलाय ते गोळ्या?
अहो द्या ना, बसलाय देव.
ध्यानाला बसलाय का?
हा. अहो गावात काय झालं की त्या गोळदाराच नाव, म्हणून मला मी द्यायला बसतो आणि शुद्ध चित्तीकरण करतो.
म्हणजे चित्त शुद्धीकरण म्हणायचे का तुला?
हा हा तेच ते.
हा हा,
अहो काय झालं माहिती का, कुणाची कोंबडी चोरी गेली की गोळदाराच नाव, कुणाची अंडी चोरी गेली की गोळदाराच नाव. आता त्या साखर म्हैस गेली त्या दिवशी, हा तिला झालं तोडगं, त्याच्यात सुद्धा गोळदाराच नाव. आता याच्यात काय हे आहे का?
याचा काही संबंधच नाही त्याच्यामध्ये.
हा मग मग ते म्हणते मला आता मी डायरेक्ट ध्यानाला बसतो, म्हणून ध्यानाला बसलाय तो.
बर बर बर, गोळ्या आहे ना सुधारलाच पाहिजे. चालतंय ठीक आहे, ध्यानाला बसला ना तर सुधरण तरी आहे का नाही, आणि गाव शांत राहील.
हा हा चालतंय.
बसू दे बसू दे, बरं आहे बरं आहे.
हा चालतंय.
ए करण्या, हळू ना जरा.
हॅलो. अय काय बघतोय तू इकडं?
नाही तात्याची माहिती दिसत नाही. तो म्हणलं गोळ्या करण्या कुठे गेले ते बघा.
मग तुला काय वाटलं आम्ही इकडे आली काय? आम्ही काय चोर आहे काय?
नाही बघू
ते काय करतो काय ते ध्यानाला बसलाय गुरुदादा.
कशाला बसले. अरे जेलमध्ये थांबल्यासारखं वाटायला लागले.
ए माझ्या बाजूला ध्यानाला बसलाय गुरुदादा, तुला कळतं काय? जाय तू इथून.
करण, मला डिस्टर्ब होतंय, माझं ध्यान भटकतंय.
हा ए ए ए तुला सांगितलं कळत आहे का? डिस्टर्ब होतंय का गुरुदादाला? जाय ना इथं, ध्यानाला बसलाय गुरुदादा. काय ग?
ते माझी एक चप्पल भेटाय नाही म्हणून म्हणलं गोळ्या करण्या कुठे ते बघाव जरा.
हा. मग तुझी चप्पल हलवली तू म्हणून काय आमच्या गाडी का आरोप आमच्यावर टाकी काय?
अरे हा ना, चप्पल हरवली माझी.
म्हणून तो आरोप आमच्यावर टाकी.
ए
आम्ही काय घेऊ तुझी चप्पल वर?
मी कुठं आरोप लावला, मी बघायला आले फक्त तुम्ही दोघं कुठे आहे, चप्पल दिसती काय कुठं.
गुरुदादा ध्यानाला बसलाय, तू जा इथून.
करण्या, तिला सांग, लेडीज चप्पल चोरून आपल्याला काय फायदा?
हा
चोरायचीच म्हणलं तर आपण जेंट्सची चप्पल चोरू.
ऐकलं का? ऐकलं का?
हा पण चोरणार तर आहेच ना तुम्ही, म्हणूनच आले मी.
अरे पण आम्ही लेडीज नाही चप्पल चोरीत, कळलं का? जा इथून पळ.
बरं दिसली कुठं तर सांगा.
हा तेवढीच काम आहे आम्हाला.
ए गोळ्या उठ,
आता काय झालं भांड्या तुझं?
तात्याचा टोंगा बी दिसा नाही, कुठे गेला काय माहिती.
मग आता करायचं काय?
मला याच्या खाली बघायचा टोंगा आहे का? हा हा
गोळ्याच्या खाली उचल त्याला.
बघू तिच्या आईला
बघ आहे का? आहे का? अरे नाही बाबा ठेव इथं.
कुठे गेलाय काय माहिती राव टोंगा.
ए
अरे करण्या, मला डिस्टर्ब होतंय, माझं ध्यान भटकतंय.
अरे भांड्या, गोळदादाचं ध्यानाला बसलाय, डिस्टर्ब होतोय. आणि मला सांग, गोळदादा काय येम आहे का तवा ते रेडिओ बसायला?
नाही म्हणलं
पळ इथून, टाइमपास नको करू, उगाच टाइमपास करायचं. बाय काय आली?
अय मिळून बाई, काय तो चोरी गेलं, पण आज तर आम्ही त्या घराला फिरकलो पण नाही.
अरे पण मी कुठे बोलले माझं काही चोरीला गेलं? आणि तुम्ही फिरकले नाही म्हणूनच बघायला आले ना, का नाही फिरकले म्हणून. माझं काम होतं रे तुमच्या दोघांकडं.
काय काम आहे तुझं? काय काम आहे सांग बरं? हा तू निघ इथून, काय काम बीम नाही. पळ. ए लय इथं माणूस ध्यानाला बसलाय, सारखं तीनदा तीनदा येतं डिस्टर्ब करा. जा पळ, थांबू नका इथं.
अरे पण माझं काम आहे तुमच्याकडं.
काय काम बीम नाही, जा पळ.
ठीक आहे.
ए उचकून दे हिला.
अजिबात आम्ही फिरकणार नाही. गोळदादा देणार बसलाय. अरे चल.
आणि वारा इकडे घाल, तिकडे नाही.
हा, हा, घालतो घालतो.
होय.
अ, काय रे,
काय नाही, ती तात्या सायकल सापडत नाही तेव्हा म्हणलं गोळ्या करण्या कुठे बघावा.
हे काय इथं बसलाय गोळदादा देणारा.
अरररररररर करण्या, हे गावातले लोक आहे ना काय सुधरू द्यायचे नाही. अरे मी इथं ध्यानाला बसलोय तरी हे येतंय सायकल सापडत नाही, ते येतंय टोनगा सापडत नाही, टोनगा बघितला का? एक तर म्हणताय चप्पल सापडत नाही, चप्पल बघितली का तुम्ही चोरली का? हा अरे ध्यानाला बसलोय तरी ध्यान करू देत नाही राव. हा
हा. मग आता करायचं काय गोळदादा?
आता काय नाही करायचं, तू दगड घे, या दुसऱ्याला ताणायचं आपलं.
मला
घे दगड,
ये
सुट्टी देत नाही.
थांब थांब,
थांब दुसऱ्या करण्या, धर त्याला, धर त्याला करण्या, करण्या धर ना, धर, धर त्याला.
ए अरे ए अरे ए ए अरे ए ए कर इकडे. ए ए ए ए कर तुम्ही त्या दुसऱ्याच्या मागे पळता आणि तू तर ध्यानाला बसला होता ना गोळ्या,
काय सरपंच ध्यानाला बसलो होतो, मला सांगा काय सुधरून उपयोग आहे? हा कशाला सुधरायचं मग? हा एक येतंय म्हणतंय माझी सायकल चोरीला गेली, एक म्हणतंय माझं अं, टोनगा चोरीला गेलाय, एक तर काय म्हणतंय माझी चप्पलच चोरीला गेली. हा मग ध्यानाला बसलो तरी काय यायची गरज आहे का? हा? मग मला सांग कशाला सुधरायचं, काय सुधरून उपयोग आहे? आपलं पहिलं होतं तसंच बरं बिघडलेला. करण्या चल रे आपलं.
चला.
त्यात काय विशेष तवा हे मला अगोदरच माहिती होतं आणि अख्ख्या महाराष्ट्राला माहिती तुम्ही काय सुधारणार नाही म्हणून.
आवडतंय काय लाता काय टाकीत अंगावर, आणि रात्री दोन वाजताच उठलोय. करण्या तुला सांगतो, माया गोदाड्या कुणी चोरल्यात ना ते भेटू दे फक्त, सोडीतच नाही एक एकाला. हा चल. ए मिळून बाई इकडे इकडे,
काय रे?
तू माझ्या मंदिरातल्या चोरलेल्या गोदाड्या दे.
हे मी कधी चोरले तुझ्या गोधड्या?
तू चोरल्यास मला माहितीये.
ए येडबिड झालं का? मी कशाला चोरून तुझ्या गोधड्या? मी काय चोरटे दिसले का तुला?
हे बघ, एक तर मला झोपायला गोदाड्या ने, तू माझ्या गोदाड्या दे, आत्ताच्या आत्ता दे, तुला सांगतो लवकर. हे बघ लव-
अयो तू डायरेक्ट माझ्या आरोप लावायला लागलास.
आरोप म्हणजे तोच घेतलास काय रे?
ए मी नाही घेतल्या.
अहो प्रेमाला विचारा, घेतलेत का नाही ते विचारा, आणि डायरेक्ट तुम्ही कसं काय मला चोरलाय म्हणून.
अरे तिनेच घेतलास करण्या, त्यांच्याशिवाय येतोय कोण मंदिरात?
अयो मला काय पडलं रे तुझ्या गोधड्यांचं?
हा.
मी काय तुझ्या गोधड्या घेऊन झोपते की काय?
तू चोरल्यास मला माहित नाही, दे लवकर.
ए ए ए मिळून भाई, तो गोळदादा गोदड्या चोरल्यात, मग चल निघ, चला गोळदादा पुढे.
ए मी नाही चोरल्या. हा नाही चोरल्या मी. नीट बोल की मग. हा ना.
ते बघ ते बघ करण्या, त्या मंदीच्या आहे ना तोंडाकडे बघूनच वाटतंय ती चोर आहे, हिने चोरल्या असत्या.
अहो तिला आधी विचारा.
विचारतो ना. ए मंदे इकडे ये.
काय रे?
ते माझ्या गोदाड्या का चोरल्या तू?
ए तुझ्या गोधड्या मी कशाला चोरू रे?
तो चोरल्यास.
हे बघ काय पण आरोप लावू नको माझ्यावर, मी नाही चोरले तुझ्या गोधड्या.
अगं म्हणजे मला सांग, आम्ही रात्रीचं पोरं पोरं मंदिरामध्ये झोपतो.
हा माहिती की मला.
अगं माझ्या गोदाड्या चोरीला गेल्यात. मी आहे ना रात्री त्या बांड्याच्या गोदाडीमध्ये झोपलो होतो.
हा
अगं रात्रभर त्या बांड्याने झोपू नाही दिलं.
का?
अगं आवडतंय काय, लाता काय टाकीत अंगावर. आणि रात्री दोन वाजताच उठलोय. दोन वाजता उठून वरडत आहे.
काय?
त्याला म्हणलं काय झालं रे, तो म्हणतो काय नाही, झोपलो परत.
अयो म्हणजे रातचं असं काय बी करते होय?
काय बी करतय. अरे मग काय शंभर टक्के भाव चालत आहे.
भावताळाचं वाटते राहतो ते.
मला तर झोपच नाही आली.
नाही, वाईट झालं बरं गोळ्या, तुला झोप यायला पाहिजे.
अग अग हे बघ, ते झोप तर नाही चाली, पण आहे ना आजीला जर कळलं ना माझ्या गोदाड्या चोरीला गेल्यात, आजी मला परत गोदाड्या द्यायची नाही ग.
हा हे मात्र होऊ शकतं, आजीला कळालं ना तुझं काय करत नाही बघ.
हा ना. अं.
मग ए बाबा मी नाही घेतल्या गोधड्या.
तू वादळ घेतल्यात मग जाय तू. चला पुढे तुम्ही.
हा ए बंडे बंडे थांब, मी ऐकलं ते खरंय का?
काय ग म्हणते? खरंय सगळं, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे.
खर. ए बंड्या ते नाही, मी दुसरं ऐकले काहीतरी.
क- क- काय ऐकलंस?
तू म्हणे रात्रीचा बरळतो आळतो मिठ्या मारतो झोपेत, रात्री उठतो ना आरडत बसतो.
कोण म्हणलं तुला?
मला गोळ्या सांगत होता.
गोळ्या म्हणतो होय?
हो
ए, लवणाच्या. बघ म्हणजे उलट झालं. म्हणजे मी त्याला बघा संध्याकाळी त्याला गुदडे नव्हत्या म्हणून मी त्याला झोपाय घेतलं, म्हणजे उलट झालं.
हा
आणि तो माझ्या गावात अशी बदनामी करताय का? हा
हा ते म्हणलं माझ्या गोधड्या चोरीला गेला म्हणून मी बंड्याजवळ झोपलो होतो.
बघ असं असतंय, मदत करायला गेलं की बघितलं का कसं नाव बदनाम करायला लागलाय,
अरे ते अख्ख्या गावात सांगत फिरायलाय.
गावात सांगत फिरायला होय.
हा
ह्याच्या आईला वर ह्याच्या थांब तू बघ आता मी बघतो कुठे गेलाय सांग फक्त मला.
मला इथं पुढेच भेटला होता बघ.
बघ तू. अरे वा, पण तुला सांगतो <laughs> नाही ते ते नाही करत, पण माझं खरं प्रेम आहे तुझ्यावर.
खरं करतो ना पण त्याच. हा ए पळीत ना.
करण्या आता सोडीतच नसतो मी. हा
अ, सरपंच आले सरपंच.
का रे गोळ्या,
सरपंच इतर गोष्टी ठीक आहे, पण माझ्या गोदाड्या चोरी जावा का? अहो त्या चोर फक्त भेटू द्यावं, त्याच्या डोक्यातच हे दगड टाकतो बघा. हा
मग गोदाड्या चोरी गेल्यात का?
हा तुम्हाला तर माहिती आहे बघा, आम्ही पोरं पोरं आहे ना मंदिरामध्ये झोपत असतो.
हा
सकाळी उठल्यावर गोदाड्याच्या घड्या घालून तिथं मंदिरात ठेवत असतो.
हम्म
पण माझ्या गोदाड्या चोरीला गेल्यात, गोदाड्याच नाही. तुम्ही आहे ना हे बघा, तुमचे ते शिक्रापूरचे पी एस आय आहेत ना ओळखीचे, अं, त्याला फोन लावा आणि कंप्लेंट करा आणि माझ्या गोदाड्या तेवढा सापडून द्या मला.
आणि त्यांना म्हणा ते एस बी आय ला सांगा गुळदाच्या गोदाड्या शोधून द्यायला.
एस बी आयला सांगा.
हा
आता ब- गोदाड्याची कंप्लेंट काय बँकेत करायची का?
बँकेत अहो बँकेत नाही, ते पोलिसांचं काय असतो ना मोठी पदवी ती.
मग? अरे ते सीबीआय असते करण्या.
हा तेच ते ते कंप्लेंट करा तिथं, त्याला मला गोदाडा शोधून द्या गोदाडाच्या आमच्या.
हा, लवकरात लवकर ते सीबीआय चौकशी लावा म्हणा.
अरे त्याची काही गरज नाही चौकशी लावायची. तुझ्या गोदाड्या का चोरी नाही गेलेल्या.
मग?
अरे तुझी आजी आहे ना गोदाड्या धुवायला घरी घेऊन गेली. रात्रीच मला भेटली होती, म्हणली दोन चार महिने झाले पोरग मंदिरात झोपात आहे, त्या गोदाड्या माळल्यात. मग ते गोदाड्या धुवायला घेऊन गेली आजी घरी.
अगं बाबो गोळदादा, चोर तू तुमच्याच घरातला आहे आणि तुम्ही गावातल्या नाव ठेवी आता, काय खरं नाही.
होय. हा? ए करण्या, आजीने काय गोदाड्या चोरल्या नाही, ती धुवायला घेऊन गेली. बर चल लवकर, त्या आजीला अडवावं लागल, नाही तर मग आजी गोदाड्यात धुईन, पावसा पाण्याच्या उगाच सुकायच्या नाही त्या.
चला लवकर.
बर
अरे जरा आहे ना नीटनेटकं चौकशी करीत जा, घरी विचारित जा आणि मग गावामध्ये हिंडत जा ना, लोकांना ब- दगडी घेऊन हिंडतोय लाका खुशाल.
जातो जातो.
ते फेका.
टाकून दे ते.
आता करण्या, मला काय माहित आजीने नेलेत म्हणून.
अहो गुरुदादा विचारायचं ना तुम्ही, तुम्ही डायरेक्ट लोकांवर आरोप टाकले, लोक आपल्याला हाणतील ना.
हा, असं कसं कोण आणीन, मी आहे ना.
बर
हा, कोण आणल मोकळे का तवा?
ए थांबा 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 तुम्ही, थांबा, ए थांबा तुम्ही दोघं. हा काय बदनामी लावली रे माझ्या गावात तुम्ही?
काय तुझी काय बदनामी लावली आम्ही?
हा रात्री तुला झोपायला बदाने नव्हता तर मी माझ्या बदाने झोपिलं तुला, आणि लोकांना काय सांगत होत रे तो? बंड्या भाव चळते, बंड्याला ओरडते, बंड्या अंगावर पाय टाकीते, मिठ्या मारिते, रडते, काय काय सांगितलं लोकांना तू? हा काय काय सांगितलं?
नाही.
माझी बदनामी करतो काय गावात तू?
अं, नाही.
हा थांब, तु- तुला कसं बघ तुला दाखवतो मी, हा कसं मिठ्या मारते आणि कसं भाव चळते ते तुला दाखवतो मी.
गोळदादा गलती मार.
अयो!